जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अशी आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. मिक्स भाज्या आपल्याला करून अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. फ्लावर, वांग आणि कांदा, एक मध्यम आकाराचा बटाटा छोटं आणि कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर अशा पद्धतीने आपण भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेल्या आहेत. यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला लसूण, खोबरं, अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण खलबत्त्यामध्ये आणि कढई गरम करण्यासाठी ठेवून आपण यामध्ये तेल पण ओतून घेतलेले आहे. कढई गरम झालेली आहे, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. छान जिरं मोहरी अशी तडकल्यानंतर ना आपल्याला यामध्ये खोबरं, अद्रक, लसूण पेस्ट भाजून घ्यायची, व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर ना आपलं हे लसूण अद्रक पेस्ट बारीक फ्राय झालेलं आहे. यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. याला व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकल्यानंतर ना आपला कांदा व्यवस्थित भाजून होणार आहे. अशा पद्धतीने आपला कांदा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये आपल्याला अशा भाज्या नीट केलेल्या होत्या आपण छोटे छोटे तुकडे करून ते आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. म्हणजेच वाटाणा, बटाटा आणि वांग वगैरे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला आणखीन काही भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने तेलामध्ये मी भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढं आपण तिखट म्हणजेच आपल्याला इसूर टाकून घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि हा गरम मसाला मी टाकलेला आहे. आता याला व्यवस्थित हलवून मी यामध्ये 1-2 मिनटं वाफ काढून घेणार आहे. ताट झाकून थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे. यामध्ये आपल्याला एक पळीभर शेंगदाण्याचे कूट घालून घेतलेलं आहे आपण आणि याला व्यवस्थित हलवून आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. कूट सगळीकडे पसरवून हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळं कूट हलवून सगळीकडे पसरलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून किंवा एक कपभर पाणी आपल्याला टाकून या भाजीला शिजत ठेवायचं आहे. आपली भाजी शिजली आहे. आपली भाजी अशा पद्धतीने शिजत आलेली आहे. तुम्ही बघू शकता याला व्यवस्थित कलर आला आहे, पण यामध्ये तुम्हाला दिसत नसेल. अशी उत्तमातली उत्तम आपली भाजी मिक्स भाजी तयार झालेली आहे. मिक्स वेज भाजी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने झालेली आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करू शकता आणि आपला व्हिडिओ असा उत्तमातले उत्तम आपले रेसिपी बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, welcome.